श्री विठ्ठल शतपदी स्तोत्र. श्री गणेशाय नमः. जय जय श्री विठ्ठला पांडुरंगा रुक्मिणीच्या कांता, चरणी तुझ्या लीन होतो, दे मज भक्तीची शक्ती दाता. विटेवरी उभा राहिला, भक्तांसाठी धावून आला, पुंडलिकाच्या भक्तीने मोहित पंढरीत वास केला. करावर ठेवूनी कटी, डोळे विशाल करुणामय, मंदहास्य वदनावरती भक्तजनांचे दुःख हरी. रुक्मिणीचा प्राणनाथ तू, द्वारकेचा अधिपती, गोपाळ कृष्ण स्वरूपात भक्तांना देसी मुक्ती. नामस्मरण तुझे करिता पापे सारी पळून जाती, मनी वसे तुझे ध्यान चिंता सारी दूर होती. तुकाराम ज्ञानेश्वर रामदेव तुझ्या भक्तीत रमले, एकनाथ चोखा मेळा गोरा तुझ्या नामे तरले. वारकरी पंथाचा तू आधारस्तंभ महान, आषाढी कार्तिकी यात्रा तुझ्या दर्शनासाठी प्राण. पायी चालत येती भक्त, गळ्यात तुळशीची माळ, विठ्ठल विठ्ठल गजरत करीती तुझा जय जयकार. चंद्रभागेच्या तीरावर उभा आहेस विटेवरी, कोटी कोटी भक्तांच्या हृदयात वास करी. पीतांबर परिधान केले, मस्तकी मुकुट शोभतो, कानी कुंडले झळकती, गळ्यात वैजयंती डोलती. बाहूवर कटी ठेवूनी उभा आहेस थोर रूपात, डोळे विशाल करुणामय, भक्तांवर प्रेम बरसत. तुझ्या दर्शनाने होई पापांचा नाश तात्काळ, भवसागर तरण्यासाठी तूच एक आधार. विठुरायाच्या चरणी मी माथा ठेवितो आता, कृपादृष्टी ठेव माझ्यावर हेच मागणे सदा. ओवाळू आरती तुझी, नैवेद्य दाखवू प्रेमाने, तुझ्या भक्तीत रमून जाऊ विसरून जग सारे. पंढरपुराच्या वाळवंटात उभा राहिलास माझ्यासाठी, तुझ्या दर्शनासाठी येतो आषाढी कार्तिकी भेटीसाठी. विठ्ठल विठ्ठल गजरता विसरतो मी देहभान, तुझ्या नामात विरघळतो होते आत्म्याचे कल्याण. रुक्मिणीसह उभा आहेस भक्तांच्या कल्याणासाठी, तुझ्या चरणी शरण येतो तारी मला भवसागरातुनी. ज्ञानदेवांनी गायले तुझे अभंगांमधून गुणगान, तुकारामांनी केले तुझे भक्तिभावे आवाहन.
नामदेवांनी दिला तुला आपल्या प्राणांचा अर्पण. एकनाथांनी केले तुझे भारुडांतून वर्णन. चोखा मेळ्याने केली तुझी अखंड निस्वार्थ सेवा. गोरा कुंभाराने दाखविली तुझ्यावरची अनन्य श्रद्धा. जनाबाईंनी गायले तुझे ओव्यांमधून महात्म्य. सावता माळींनी केले तुझे कीर्तनातून वर्णन. संत कान्हो पात्रेने केली तुझी निष्काम उपासना. बहिणाबाईंनी गायले तुझे अभंगांतून वैभव. संत नरहरी सोनाराने तुझ्या भक्तीत घडविले स्वतःला. संत सेना न्हाव्याने केली तुझी निरपेक्ष सेवा. दामाजी पंतांनी केले तुझे निस्सीम भजन. गजानन महाराजांनी केले तुझे अनन्य पूजन. तुकडोजी महाराजांनी केले तुझे अखंड स्मरण. गाडगे महाराजांनी केले तुझे निरंतर कीर्तन. अशा अनेक संतांनी केले तुझे भक्तिपूर्ण भजन. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून करतो मी तुझे स्मरण. विठ्ठला, माझ्या जीवनाचा तूच एक आधार. तुझ्या विना या जगात कोणी नाही माझा तारणहार. तुझ्या नामाचा गजर करता विसरतो मी देहभान. तुझ्या रूपाचे ध्यान करता होते मनाचे समाधान. तुझ्या भक्तीत रमून जाता विसरतो मी सुख दुःख. तुझ्या प्रेमात बुडून जाता मिळते परमानंद सुख. विठ्ठला, माझ्या हृदयात कर तू सदा निवास. तुझ्या चरणी ठेवतो माझे सर्वस्व आणि श्वास. जीवनभर करीन तुझी अखंड सेवा आणि भक्ती. अंतिम क्षणी दे मला तुझ्या चरणांची प्राप्ती. हेच मागणे तुझ्या चरणी विठ्ठला पांडुरंगा. कृपादृष्टी ठेव माझ्यावर रुक्मिणीच्या कांता. जय जय श्री विठ्ठला पांडुरंगा रुक्मिणीच्या कांता. चरणी तुझ्या लीन होतो, दे मज भक्तीची शक्तिदाता. इति श्री विठ्ठल शतपदी स्तोत्र संपूर्णम.